हा विषय अत्यंत गंभीर आहे कारण खरं म्हणजे मूळ विषय त्या लक्षवेधीमध्ये मा माननीय आमचे मिश्राम साहेबांनी डॉक्टर साहेबांनी जरी मानलं असेल तरी मला मला आपल्या माध्यमातून काही प्रश्न उपस्थित करायचे अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना केंद्र सरकारचे नियमानुसार सदर बांधकाम कामगारांना आपण जे काही वाटप करतो एक किट आणि डायनिंग यासाठी केंद्र सरकारची परवानगी घेण्यात आली होती का पहिला प्रश्न माननीय सर्वोच्च न्यायालयाने याविषयी कोणते आक्षेप नोंदवलेत आणि त्याविषयी कोणती कारवाई आपण केली किंवा करण्यात आली हा दुसरा विषय राज्यामध्ये आधी किती कामगारांची नोंदणी होती आणि मध्यान्ह भोजन किट नंतर किती कामगारांची संख्या वाढली याची आकडेवारी आपण सभागृहाच्या पुढे पटलावर ठेवणार का पटलावर ठेवण्यात येणार आहे का आता अध्यक्ष मोदय तीन प्रश्न मी विचारले पण शेवटचा माझा प्रश्न असा आहे की हे सगळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आहे या निविदेपासून अजून पुन्हा नव्यानं जाहिरात आलेली आहे पुन्हा जाहिरात काढली गेली आता एवढे कामगार झाल्यावर इतके कामगार काय ऐंशी टक्के कामगारच आहेत की पुन्हा जाहिरात काढायला आणि ती जाहिरात काढत असताना या अध्यक्ष महोदय ही प्रसारित करण्यासाठी आणि कोणासाठी काढली मग कशासाठी काढली एवढे वाटप केल्यानंतर आणि तसे हा सदस्य सचिव हा परमनंट इथे बदली झाल्यानंतर त्याला हाकलत नाही तो कुमार नावाचा की परमनंट केलाय त्याला तू मरतपर्यंत त्याच पदावर राहा बाबा तुला आता आम्ही हकलणार नाही आणि सदस्य सचिव तू मरतपर्यंत राहा किंवा हा हा काय कामगार खाताय तोपर्यंत सांभाळ किंवा तू असं काही म्हटलंय का याची बदली का करण्यात येत नाही हा किती कालावधीपासून इथे आहे या प्रश्नाचे उत्तर अध्यक्षामध्ये अपेक्षित आहे